श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या रिपोर्टिंगसाठी जात असलेल्या राष्ट्रीय वाहिनीच्या तीन पत्रकारांना बेदम मारहाण झाल्याची घटना आज घडली. त्र्यंबकेश्वर येथे झी चोवीस तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्यावर गाड्यांची प्रवेश फी घेणाऱ्या टोळक्याने अमानुष हल्ला केला. हे टोळके नगरपालिकेच्या वतीने गाड्यांची प्रवेश फी घेत होते. जनतेचा आवाज बुलंद करणाऱ्या पत्रकारांवर हात उचलणे म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणे आहे. या प्रवृत्तीचा कठोर शब्दात निषेध. पोलीस प्रशासन व सरकारने या गावगुंडांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. किरण ताजने यांना जास्त दुखापत झाल्याची माहिती समोर येते. तसेच गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीने यात लक्ष घातल्याचेही सांगितले जाते.
एंट्री केल्यानंतर तिथे पावतीवाले योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. त्यांनी शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं, छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
नमस्कार, मी निवेदिका प्राध्यापिका सुकाळे प्रतीक्षा बबन आपल्यासमोर घेऊन येत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे निवेदन. त्यामध्ये लग्न समारंभ लग्न समारंभ, बर्थडे पार्टी, डोहाळे जेवण तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे निवेदन मी उत्कृष्ट प्रकारे करत आहे. तसेच येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या सर्व गावागावांमध्ये होणाऱ्या होम मिनिस्टरचे खेळ देखील वेगवे वेगळे एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आणि निवेदन वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचे निवेदन करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.